हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आवाज मंदी करी रे रोहन, लय गरम होत आहे. <laughs> काय चाललंय तुमचं? बरं आहेत ना सगळे? बरीच असते आणि बरीच राहा. हाय, चला आता स्वयंपाक चाललाय. मी काय रोहन पण इथं, रोहन हाय करते रे.
हाय.
आ बोलायला लागली मग बघ की तुला बघते सगळी. <laughs> चला आता स्वयंपाक चाललाय. काय बनवायचंय माहितीये का आज? दूध घ्यायला या. तर आज बनवायचंय ले रे दूध. आज बनवायचंय आपल्याला आलू मंगोडी. आलू मंगोडी, आलू मंगोडी माहिती आहे कशाची असते भाजी? ती ती भाजी असती ह्याची सोयाबीन, सोयाबीन, सोयाबीन आणि आलू मिक्स बनवायच्यात. तर आता काय करायचं मग, भाजीलाच काय नाही आहे. रोज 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 तेच, कटाळा आला भाजीचा. त्यात उन्हाळा एवढा इकडं, लय उन्हाळा. एक दोन मिनटं जरी पंखा बंद झाला ना की लय कशी गरमीच एवढी लागते बघा, एवढं गरम होतंय. हां, पंखा चालू आहे. आता मी स्वयंपाक करते ना तरी तेव्हा तिकडे पंखा वरती चालू आहे, दिसतोय का? मला तर दिसत नाही. हाय बघा पंखा तिकडे चालू. काय करायचं, एवढं गरम होतंय. तर चला जाऊ द्या, ते तर असते तशा गप्पा आपल्या आहे ना, घरच्या गप्पा आहेत. कमी काय ते काय बंद पडणार आहेत का? काय ना काय काय ना काय चालूच असतंय है ना. तर चला आता आलू मंगोडीची सब्जी बनवती, दाखवते थोडा थोडा व्हिडिओ. आणि चहा प्यायला या, चहा बनायला लागलेला आहे. हां, हे बघा मस्तपैकी चहा व्हायला लागलेला आहे. रोहनने दूध घेतलेलं आहे. मी चहा बनवला आहे माझा, पण तो पण घेईल चहा है ना. तर चला आता हे बघा, ही आहे आलू, हे आलू आणि ही मंगोडी. तर आता आलू मी कट करायला लागली होती. हे बघा कट करता करता मग तुमच्या संग गप्पा मारायला लागले. ह्याचं बक्कल काढते अजून मी. आणि ही आहे सोयाबीन. चला आता मस्त स्वयंपाक काय मी दाखवला ना आज तुम्हाला, खरं जर म्हणलं तर. मग म्हणलं काय रोजच तेच फोडणी, रोजच तेच ते, हं मग म्हणलं नाही नाही दाखवला. मग म्हणलं चला जाऊ द्या, छोटासा आपला व्हिडिओ बनवून की आज हा काय चाललंय, स्वयंपाक चाललाय, काय बनवलंय, हे बनवलंय, बस. पूर्ण रेसिपी काय दाखवली नाही बरं का मी.
हा, हे काय स्वयंपाक झालेला आहे मस्तपैकी. आगे आपल्या टोपलं भर रोट्या बनवलेल्या आहेत मी. आणि भाजी पण बनवलेली आहे. भाजी पण बनवली मस्तपैकी. टोपलं भर आपण रोट्या बनवलेल्या आहेत. हा, तर मला दाखवते भाजी सुद्धा काय बनवली मी. हा व्हिडिओ काय मोठा बनवणार नाही, कारण आहे ना लय मोठा व्हिडिओ असला ना की मग बोर होत्यात, मग नाही. तर चला ह्या का मस्त टोपलं भर अगदी रोट्या बनवल्यात आपण आणि भाजीसुद्धा बनवलेली आहे. हे का, तर ही भाजी कशाची आहे? आलू आणि मंगोडी, म्हणजे आलू सोयाबीन, आलू सोयाबीनची बनवली आज डब्याला पोरांना. हा का, मस्तपैकी, जास्त तरी नाही, जास्त लाल झरत नाही. ही आपली अशी साधी आणि सिंपल कशी वाटली बघा, है ना? साधी आणि सिंपल आलू आणि मुंगोडी. रोटी लागणी चाहिए हो, रोटी म्हणजे. <laughs> चला ह्या का मस्तपैकी झालेली आहे, बंद केला मी. चला बघा मस्तपैकी जेवण आपलं झालेलं आहे स्वयंपाक. हा आलू मंगोडी की सब्जी आणि आपल्या गरमागरम रोट्या टोपलं भर. आणि हे बघा रोहन पण तयार झालेला आहे. ऋषी तर गेलेला आहे ड्युटीला सकाळ सकाळ. आता रोहन जेवण करून त्याचा डबा आणि स्वतःचा डबा, दोघांचे डबा घेऊन जाणार. तर चला आता एका डबे पण आले तिथं डबा पण पॅक करणार आहे. तेरा किती आहे काय दोघांचे डबे हे आता पॅक करते. ह्याला जेवायला देते, ह्याला घी लावते रोट्यांना. ह्या का मस्त घी रोटीला घी लावलेलं आहे. हा ह्या का सब्जीमध्ये रोहनला दिले जरा टेस्ट बघायला. हे काय रोहनला देऊ आपण टेस्ट बघायला. रोहन एक रोटी आणि ही सब्जी. तर हे आहे मस्त रोहनचं जेवण. पुढे बैठ जा, किती ऊपर नाड बैठ जा नीचे. काय दूध सुद्धा आहे. चला आता टिफिन पॅक करते मी.
पंखा भी चलाऊँ, मैं चलाऊंगी, रुक जा. ये तेरा टिफिन पॅक कर लियो दोनों का. भाजीचं लय प्रॉब्लेम आलाय, काय करावं. हे रोजचं आहे ना भाजी भाजी कशाला डब्या, जास्त डब्याचं टेन्शन आहे. दुसरं तर काय करा, चटणी मिरची म्हणून जरी म्हणलं तरी खाऊ शकते, पण पोरं चार माणसात बसायचे म्हणल्यावर मग जेवण चांगलं जरा द्यावं लागतंय, भाजी वगैरे. ह्या का रोहनचं चाललं. रोहन हाय करते.
हाय.
या नाश्ता करायला.
या नाश्ता करायला सगळेजण.
चाललंय. त्याचा डोळा पण चांगला झाल्यावर का आता दाखव रे. हा, हे काय कमी आहे आता सगळा उतरलेलं. डोळ्याला सूज होती त्याच्या, बिरड चावली होती गांधीन माशी आणि लय झालतं बाई, लय त्रास झालता डोळ्यावरच डायरेक्ट. नेमकं आहे ना त्याचे निशाण पण आहे बघा, दाखवू का तुम्हाला निशाण? हो का, हो का, हो का, इथं हात लाव रे बोट. हा, हो का इथं निशाण, हे बघा, हे इथं चावली होती आणि पूर्ण डोळा रोहनचा सुजला होता पूर्ण. तर चाललंय त्याचं जेवण. चला घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसं वाटलं आता मी टिफिन पॅक करते बरं का, म्हणजे डबे पॅक करते आता. चला, हे तयार झालेला आहे कामाला जायला. ऋषी तर गेलेलाच आहे. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. रोहन बाय करते.
बाय.